नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण सकाळच्या चहाबरोबर जो पदार्थ घेतला जातो तो म्हणजे Khari. तर ती खारीच आपण आज करणार आहोत. तर ती Khari करण्यासाठी मी ते या वाटीने दोन वाट्या मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मैद्याचं पीठ घेताना आधी चाळून घ्या. आता यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे साधं तेल, म्हणजे जे घरगुती तेल असतं आपलं रोजचं जेवणात आपण जे वापरतो ना, तेच तेल इथे घ्यायचं आहे, तापून वगैरे घ्यायचं नाही. आता यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घालणार आहे आणि अर्धा चमचा जिरे घालणार आहे. तुम्हाला तर लहान चमच्यानेच मी घेतलेला आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण हाताने छान असं मिक्स करून घेऊया. आधी पाणी वगैरे घालू नका, आधी हाताने मिक्स करून घ्या. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, छान गोळा तयार होतोय, म्हणजे मिक्स छान झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेऊया. तर ज्या वाटीने मी मैदा घेतलेला त्याच वाटीने पाणी एक वाटी घेतलेलं आहे. आधी लागलं तर नंतरही घेता येईल. तर थोडं थोडं घालून पाणी आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर चपातीचं पीठ ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणेच पाणी थोडं थोडं टाकून मळायचं आहे. तर आता पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता यावरती थोडंसं तेल घालूया. यावरती अर्धा चमचा मी तेल घातलं आणि इथे आपल्याला पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे, दोन चमचे उरलेलं आहे बघा. आता आपण तेल घातले तर हे मळून घेऊया थोडंसं. तर आता मळूनही छान झालेलं आहे. आता यावरती पाण्याखाली घट्ट पिळून घेतलेला रुमाल घालायचा आहे आणि पंधरा मिनिटं ह्याला झाकून ठेवायचं आहे. तर आपल्याकडे आता पंधरा मिनिटं आहेत, तेव्हा या पंधरा मिनिटामध्ये आपण साठा करून घेऊया. साठा म्हणजे कॉर्नफ्लॉवर आणि साजूक तुपाची पेस्ट. तर कशी करायची, तर इथे घ्यायचं आपल्याला कॉर्नफ्लॉवर दोन चमचे. तर इथे दोन मोठे चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप मी थोडंसं वितळून घेतलं आहे आणि पूर्ण आता हे गार आहे, गार झाल्यावरच घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्स करून छान अशी पेस्ट करून घ्यायची, याला साठा असे म्हणतात. तर आता छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे तुम्हाला सुरुवातीला पातळ दिसतंय, पण नंतर हे घट्ट होईल जेव्हा कॉर्नफ्लॉवर यामध्ये पूर्णपणे भिजेल. आता इथे पंधरा मिनिटं झालेले आहेत, रुमाल काढूया आणि थोडंसं आता मळून घेऊया. थोडंसं मळून झालं की आता याच्या आपण लाट्या करायला घेऊया. तर इथे ओट्यावर मी लाट्या करून घेणार आहे. आता आपण याचे सहा भाग करून घेऊया. तर यातला एक गोळा असं घ्यायचा आहे, सगळ्या आधी सोडवून घ्या, म्हणजे तुम्हाला समान लाट्या लाटता येतील.
आता हे सर्व गोळे यामध्ये काढून घेऊया आणि एकच गोळा आधी घ्यायचा आहे. बाजूला इथे मैदा घ्यायचा आहे आणि या मैद्यामध्ये हे घोळायचं आहे आणि अगदी पातळ ही लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा पण थोडी पातळ लाटायची. पीठ लागलं तर मध्ये मध्ये थोडं थोडं लावा, जास्त लावू नका. तर याप्रमाणे आपल्याला अगदी पातळ लाटायचं आहे बघा. तर बाकीच्याही या गोळ्यांचे मी याप्रमाणे पोळ्या लाटून घेणार आहे. तर आपल्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. तर इथे एक पोळी घ्यायची आणि यावरती हा साठा घालायचा आहे अगदी थोडासा, आणि पसरून घ्यायचे सर्व बाजूने. सर्व बाजूने छान असा लागला पाहिजे याप्रमाणे पसरवून घ्या तेल हा, म्हणजे हा साठा आपला सर्व बाजूने साठा छान असा लावून झाला की यावरती मैद्याचं पीठ थोडंसं भुरभुरायचं आहे, अगदी थोडंसं, सर्व बाजूने असं भुरभुरा. आता दुसरी पोळी यावरती घालूया, अगदी सारखी करून घाला. परत यावरती साठा घालायचा आहे, पसरवून घ्यायचा हलक्या हाताने. परत दुसरी पोळी यावरती चढवायची आहे, साठा वरती घालायचा आहे, परत पसरवून घ्यायचं आहे. आता ही चौथी पोळी आपल्याला यावरती घालायची आहे. तर चार पोळ्या मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. परत यावरती साठा घालायचा आहे. सर्व बाजूने छान असं सारखं लागलं पाहिजे, कुठेही कमी पडता कामा नये, याप्रमाणे तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर मैद्याचं पीठ थोडं भुरभुरायचं आहे वरून. आता याला आपल्याला दुमडून घ्यायचं आहे, त्यानंतर इकडे दुमडायचं आहे, यावरती ठेवायचं आहे आणि परत एकदा याला साठा लावून घ्यायचा आहे. पीठ वरती भुरभुरायचं आहे परत आणि इकडने आता घडी मारायची आहे, त्यानंतर इकडने.
अगदी चौकोनी आकार याला आणायचा आहे. दुसराही पार्ट जो आहे तुम्ही याप्रमाणे करून घेणार आहे. तर आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, कारण आता हे थोडंसं पातळ आहे, लाटायला होणार नाही. यासाठी आपल्याला थोडंसं घट्टपणा येण्यासाठी आपल्याला पंधरा मिनिटं तरी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवू नका. तर आता मी फ्रीजमध्ये ठेवते. तर पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि मी फ्रीजमधून हे काढून घेतलेलं आहे आणि बाजूला तेल देखील मंद आचेवर गरम करायला ठेवलं आहे. आता आपण लाटायला घेऊया. तर एक आधी घेऊया. इथे मैदा घ्यायचा आहे थोडासा, यावरती देखील मैदा घालायचा आहे आणि चौकोनीच आपल्याला लाटायचं आहे. वर खाली वर खाली करत आपल्याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला Khari पाडायला अगदी सोपं जाईल म्हणून चौकोनी लाटायचं आहे. पीठ इथे जास्त लावू नका, अगदी थोडंच लावा आणि असं ओट्यावरच लाटा, म्हणजे लाटायला बरं जमतं. तर एवढी जाडी आपल्याला आता ठेवायची आहे. आणि आता आपण कट करून घेऊया. तर बाजूला हा जो किनारा आहे आधी कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला चौकोनी भाग मिळेल. चौकोनी शेप आपल्याला द्यायचा आहे. तर आता दीड इंचाच्या मापाने कट करूया. आता बाजूचा भाग एक कट करून टाकायचा आहे. फक्त दीड इंचच आपल्याला घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर दोन इंच घेतला तरी चालेल, मी दीड इंच घेतलेला आहे. आता आपण तीन भागात कापूया. इथे तेल अगदी गरम हवं आहे आपल्याला, जास्त कडक देखील नको आहे आणि अगदी कमी देखील नको आहे, थोडं मध्यमच हवं आहे, तरच आपल्या खारीला छान असे पदर सुटतील. तर बघा तेलाला छान असे बुडबुडे यायला लागले आणि आपण जे तुकडा टाकलेला तोही हळूहळू वर येतोय, म्हणजे तेल आपलं छान आता गरम झालेलं आहे. जास्त गरम करायचं नाही, अगदी मंद आचेवरच हे आपल्याला Khari करून घ्यायचे. तर आधी हे काढून घेऊया आणि आता एक एक सोडूया. तर इथे मी चार आधी सोडून घेतलेले आहे. तर आधी अजिबात हलवायचं नाही, असं थोडं वर आलं की असं बाजूबाजूला करायचंय. गॅसची आच लहानच ठेवायचे आणि इथे काट्या चमच्याने हे पलटवायचं आहे. काटा चमचा नसेल तर साधा चमच्याने पलटवलं तरीही चालेल आणि अगदी अलगद पलटवा.
तर मध्ये मध्ये पलटवत पलटवत सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. तर बघा छान असे पदर सुटायला सुरुवात झालेली आहे. इथेही तुम्ही बघताय छान असे पदर सुटायला सुरुवात झाली. हे काम करताना म्हणजे हे खारीचं काम करताना खूप संयमता आपल्याला ठेवावी लागते. घाई घाई अजिबात करायची नाही आणि गॅस तर अजिबात मोठा करू नका, मंद आचेवरतीच हे करून घ्यायचे. आता इथे अगदी थोडासा गॅस मी मोठा करते, अगदी जरासा, म्हणजे मध्यम आणि लोच्या मध्ये आपल्याला हा गॅस ठेवायचा आहे. तेल आता इथे थोडं गरम झालंय तेव्हा मी गॅस कमी करत आहे. आणि आता याला छान असा सोनेरी रंग आलाय तो काढून घेऊया. Khari आपली झालेली आहे. तेल चांगलं निथळून घ्यायचंय आणि मगच काढायचंय. बाकीच्याही खाऱ्या मी याप्रमाणेच करून घेणार आहे. तर आपली Khari Recipe झालेली आहे. ही Recipe पाहताना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की करा आणि घरी करून देखील बघा. तर घरच्या घरी अशी छान तुम्ही पण Khari करून बघा, मस्त होते अगदी. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त Recipe बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.